शेवटी एखादी गोष्ट आपण करत असताना त्याच्यातून साध्य काय होत आहे लोकांसाठी, राजकारण समाजकारण लोकांसाठी करत असताना वैयक्तिक प्रतिष्ठा बाजूला ठेवून त्यांचं हित पाहिलं पाहिजे. आणि म्हणून कोणत्याही प्रकारच्या विधानसभेच्या बाबतीतल्या ज्या काही घोषणा असतील त्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांपासून सगळे पालखी तळावर सगळ्या लोकांच्या साक्षीने करतील, तो एवढा महत्वाचा मुद्दा नाही. निश्चितपणे चांगली बैठक झाली, आपण खालून आवाज ऐकले असतील. शेवटी मी सांगितलं क्लिअर कट, इथे संपूर्ण शिवसेना आणि राष्ट्रवादीची भले 20-25 हजार मतं, पण कमीत कमी पुरंदरमधून 1.5 लाख मतं ही महायुतीच्या उमेदवाराला झाली पाहिजेत. अशा प्रकारची महायुतीचा उमेदवार म्हणजे घड्याळाला झाली पाहिजेत, अशा प्रकारचं सर्वांना सूचना देण्यात आल्या आहेत. एकदा महायुती म्हटलं, एकदा अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदींना करायचं, आमचं सगळ्यांचं ध्येय ते आहे. त्यामुळे आता आपल्याला तो तसा हे राहणार नाही. आणि म्हणून कुठच्याही परिस्थितीमध्ये एक मत देखील इकडे तिकडे जाता कामा नये, ठासून सगळ्यांनी काम करायचं आणि हा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून कमीत कमी 50,000 मताच्या मताधिक्याने पुरंदरमधून आमचा उमेदवार निवडून आणणे. झाला असेल झालं, दादांच्या हातून काही चुका झाल्या असतील, काय झाले असतील, पण आज मोठं इप्सित गाठण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. त्या भावनेतून ते सगळं बाजूला ठेवून हा उमेदवार निवडून आणून पंतप्रधान मोदींच्या हात बळकट करण्याचं काम करावं असा ठराव आज आम्ही केला. आणि सुरुवातीच्या काही लोकांच्या रिॲक्शन्स होत्या, पण जेव्हा हे सगळं ऐकलं त्याच्यानंतर सर्व लोकांनी एक मुखाने आवाज खालून आपल्याला ऐकायला आला असेल. मगाशी आला तुम्ही त्यावेळेस लोक येत होते, आज रंगपंचमी थोडासा लेट झाला, नंतर पूर्ण जागा नाही जरा सुद्धा इतकी हे झाली. आणि त्या जोशामध्ये सर्वांनी महायुतीच्या घोषणा दिल्या, एकनाथभाई शिंदेच्या घोषणा दिल्या, नरेंद्र मोदींच्या घोषणा दिल्या, devendra fadnavis घोषणा दिल्या. लगेच त्यांना आहे नको, पण 1.5 लाख मतदान आम्ही ते करू. दादांशी सुद्धा आमची चर्चा होईल. काही कार्यकर्ते मला दादा सुद्धा बोलले की काही कार्यकर्त्यांबरोबर थोडं मनोमिलनासाठी मी स्वतः येईल, सगळ्यांशी बोलेल आणि निश्चितपणे एक चांगला सौहार्दाचं वातावरण जेवढं होती ना तेवढी बाजूला सारून, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कधी दुश्मन नसतो आणि मित्र नसतो, त्यानुसार हे सगळं बाजूला आता ठेवून देऊन आम्ही पूर्णपणे सुनेत्रा वहिनी उमेदवार ज्या असतील, आता अजून डिक्लेअर नाही केलेलं, पण मला वाटतं आता डिक्लेअर होईल.
तुमच्यामुळे राहिले होते डिक्लेअर.
आणि सुनेत्राताईंना आम्ही बहुमताने निवडून आणू हा निर्णय आमचा सर्वांचा झालाय. मुख्यमंत्री महोदयांचे मी मनपूर्वक आभार मानतो. उपमुख्यमंत्री devendra fadnavis त्यांचे देखील आज आभार मानतो. मोठं मन दाखवून अजितदादा सुद्धा एकदा मिटवायचं आपल्याला सगळं म्हणून तेही बसले, चांगली चर्चा झाली, त्यांचेही मी आभार मानतो. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचे 45 खासदार कमीत कमी आले पाहिजेत या दृष्टीने निवड इथेच नव्हे, जिथे जिथे गरज पडेल, जिथे जिथे मुख्यमंत्री सांगतील, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील, त्या त्या ठिकाणी प्रचाराला देखील आमची सगळी मंडळी ही निश्चितपणे जातील. खूप मायक्रो प्लॅनिंग आम्ही केलं होतं. तुम्हाला कोणाला माहीत नसेल, 2500 मुलं आमची प्रत्येक मतदारसंघात, टोटल एकेका मतदारसंघात 500 ते 600 विस्परिंग कॅम्पेन पासून ते म्हणजे कोणी विश्वास सुद्धा ठेवला नसता, शेवटी लढाई आहे. पण तीच आता सगळी यंत्रणा आम्ही महायुतीसाठी तीच यंत्रणा वापरणार. काय काय यंत्रणा आहे ती हे करून आता मला सगळ्या टाईपच्या, आता माझ्याकडे गेला वाटते आपला सागर इथे बस आहे बघा, ए तगडे कार्यकर्ते आहेत एक से एक.
पण आता त्याच कार्यकर्त्यांनी लोकांसमोर जायचं कसं?
बापू, पण
नाही नाही,
5.5 लोक मतदारांचं अपमान नाही का?
5.5 लाख लोक जे होते ना, त्या पवार साहेबांच्या विरोधात 5.5 लोक जे मतदार आहेत,
हा, एक एक बोलू, एक एक.
एक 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 बोला, मी सगळी उत्तर देतो.
5.5 लाख जे मतदार होते ते पवारांच्या विरोधात होते, त्यांचं काय आपली भूमिका तर आता
त्यांचं काय आता? त्यांचं काय?
आता आता असं आहे, हे खरं आहे की मीच हे बोललो होतो की 5.5 लाख मतं ही पवारांच्या विरोधात होती. एक पवार नरेंद्र मोदींबरोबर आले, एक पवार नरेंद्र मोदी. मी तुम्हाला सांगतो आमचं मायक्रो प्लॅनिंग काय होतं. 2014, 2019, 2009 या तिन्ही मत याच्यामध्ये 2500 बूथवर कुठे कुठे किती मतदान झालं. जे उदाहरणादाखल सांगतो की जिथे जानकर होते ते धनगर समाजाचे होते म्हणून त्यांना धनगर समाजाने मतदान केलं असं जे बोललं जातं. दौंडमध्ये काही बूथ असे आहेत की जिथे धनगर समाजाचं बाहुल्य असलेल्या ठिकाणी ते मायनस आहे, पण खडकवासल्यामध्ये जिथे मराठा बाहुल्य आहे तिथे ते प्लस आहे. ते कोण होते? ते पवार विरोधी मतदान. आज एक पवार आपल्याकडे आलेले आहेत, त्यामुळे निश्चितपणे एका पवारांवर राग असेल, एक पवार महायुतीमध्ये आहेत. मला असं वाटते की जरा सगळ्यांनी आम्ही सर्वांनी विचार करून लोकांना जर कन्व्हिन्स केलं तर ही पवार विरोधी मतं अजितदादांकडे येतील, महायुतीला येतील. मला जरा सुद्धा त्याच्यामध्ये मला
मुळात पवार विरोधात होती नाही.
पवार विरोधात, पण आज एक पवार आलेत ना इकडे.
ते तुमच्या बंडाच्या आधीच चाललेले आहेत आता.
नाही नाही, माझ्या बंडाच्या अगोदर म्हणजे हे जरी आले असतील, लोकांचा आवाज काय होता ते तुम्हाला मी सांगत होतो. आज मलाही लोकांना कन्व्हिन्स करावं लागलं खाली 1.5 तास. आजही लोक विसरायला तयार नाहीत. नाही विचारा यांना कोणाला कोणी कन्व्हिन्स करावं लागलं. शेवटी तसंच मतदारांना देखील समजावून सांगावं लागेल, ते माझ्यापुरतं पुरंदरच्या पुरतं
5.5 लाख मतदारांना तुम्ही कसं सांगणार आहात बापू की त्यांनी आता अजित पवारांना मतदान
नाही. ते असं आहे की निश्चितपणे devendra fadnavis येतील, ते भाजपच्या लोकांना समजावतील, शिवसेनेच्या लोकांना माझ्या इकडच्या मी समजावेल, मुख्यमंत्री महोदय येतील ते समजावतील मुख्यमंत्री म्हणून. ही सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाचे शीर्षस्थ नेते हे जेव्हा सांगतील की आपल्याला काय टार्गेट काय आहे, निश्चितपणे ती जी मतं आहेत विरोधी मतं ती अजितदादांकडे वळतील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही.
बापू, ज्या पालखी तळावरून अपमान झाला त्याच पालखी तळावरून माफी मागितली जाणार का, अशी तुमची मागणी आहे का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला ते सांगितलं होतं की माझी माफीची गरज नाही. मी त्याच वेळेस तो विषय सोडून दिला होता, मी माफ केलं होतं. लोकांना राग होता, आजही आहे. त्यामुळे त्यांनी काय बोलावं त्यांनी ठरवावं. आज जे लोकांच्या मनात खदखद आहे त्याबद्दल एखादा जरी वाक्य ते बोलले, ते काय बोलावं ते ते ठरवतील. मला बोलले ते की आम्ही ठरवू पालखी तळावर काय बोलायचं, पण आम्ही बोलू, जनतेच्या बरोबर ते संवाद करतील आणि जनता आनंदी होईल अशा प्रकारचा तो संवाद असेल.
बापू, म्हणजे आता तुम्ही बारामती लोकसभेचा सातबारा पवार कुटुंबियांच्या नावावर करायला तयार झाले का?
तुम्ही अजित पवार
अजित पवार
शेवटी पवारच ना, पवारच.
पवारच.
असू द्या ना, आता काय एक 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 लक्षात घ्या, जरी मी ते बोललेलो असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे. मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना महायुतीमध्ये दरार पड, राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
असं वचन दिलंय का?
तुम्ही तसा शब्द घेतलाय का?
नाही,
तुम्ही शब्द काय घेतलाय वैयक्तिक
शब्द दिलाय का?
सागर बंगल्यावरती तुम्ही तसा शब्द घेतलेला आहे.
राजकारणात?
एकमेव तुम्हाला मी सांगतो, हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे, ही चर्चा नाही. विधानसभेला ते आहे ती माझी आहे, पण सांगता येत नाही. तुम्ही सातबारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार होतील ना. आता महायुती आहे, मग त्या
या 5 वर्षासाठी अजित पवारांच्या नावावर सातबारा करायला तयार आहात?
सातबाऱ्याचा प्रश्न येत नाही. अहो, एक सातबारा मी असं म्हटलं होतं की 543 लोकसभा मतदारसंघातील एक लोकसभा मतदारसंघ हा बारामती आहे, हा कुणाचा सातबारा नाही. सातबारा आहे असं नव्हतं म्हटलं, हा कुणाचा सातबारा नाही, त्यामुळे सातबाऱ्याचा काय प्रश्न आहे.
तुम्ही याच ठिकाणावरून अजित पवारांच्या पराभवाचं भाकीत केलेलं होतं. तुम्ही म्हटलं की तुम्ही जरी नाही थांबला तरी रोष जनतेचा, मतदारांचा, कार्यकर्त्यांचा अजित पवारांच्या विरोधात आहे. सुप्रिया सुळेच विजयी होणार, सुनेत्रा पवार पराभूत होणार असं तुम्ही म्हटलेलं आहात त्या ठिकाणाहून. आता
एक लक्षात घ्या, रोष असतो लोकांचा, लोकांमध्ये प्रचंड भावना होत्या. आत्ता सुद्धा मला 1.5 तास घाम काढायला लागला माझा, इतक्या रिॲक्शन्स होत्या. त्या सगळ्या रिॲक्शन लोकांना शेवटी कन्व्हिन्स करावं लागतं लोकांना. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचा उमेदवार 100%, बाकीचं कुठे मी सांगत नाही, मला माहित नाही इंदापूरला काय होईल, भोरला काय होईल. माझी जेवढी यंत्रणा मी लावली होती ती अजितदादांबरोबर मी लावून देतोय. मी ऑलरेडी चर्चा झाली तशी की जी जी यंत्रणा मी लावली, जे जे काही अतिशय ग्रासरूटवर असणारे कार्यकर्ते, म्हणजे खडकवासलामध्ये काय गटर किंग बोलतात त्याला, काय हा नाही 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 गटर, त्या ढेनेला काय म्हणतात, Chamber king, chamber king. सकाळी बीटेक माणूस आहे, इंजिनियर, सकाळी उठतो, जेवणाचा डबा घेतो आणि दिवसभर सगळी गटर असतात. त्याच्याबरोबर त्याची पॅरलल BMC सारख्या लोकांची 6 वर्ष 40,000 लोकांशी कनेक्ट असणारा पोरगा, जास्त प्रसिद्ध नाही पण अशी आम्ही इतकी कनेक्ट केलेले लोक होते. त्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा ट्रीजर जर दाखवला, म्हणजे इतकी तयारी झाली होती की आज 1 तारखेच्या सभेचा जो ट्रीजर होता तो महाराष्ट्रात गाजला असता, एखाद्या फिल्म इंडस्ट्रीचा ट्रीजर असा नसेल.
निरपराध झाला म्हणायचं त्याचा, निरपराध झाला त्याचा.
हा नाही नाही असं नाही, काही असे शब्द करणे योग्य नाही.
बापू, मागच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण एक वाक्य बोललो होता, अजित पवार हा विंचू अनेकांना डसला आणि महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसला. आता तुम्ही महादेवाच्या पिंडी शेजारी बसून त्यांचा प्रचार करणार का?
तर तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहे.
अरे बाबा, आता करणार म्हणून सांगितल्यावर कशाला काय उगाच चुकीचे प्रश्न विचारता. एक लक्षात घ्या, ही वस्तुस्थिती होती की त्यांच्यावर नाराजी होती, ती उपमा अगदी चुकीची होती असंही नाही, पण लोक नाराज होते, जी नाराजी मी पाहिली होती. त्यामुळे प्रचार करणार ना, आता उघड करणार मी सांगितलंच आहे ना, आमच्या लोकांनी हे केलंय. उद्या आता परत आम्ही उद्या किंवा परवा काही प्रमुख नेते अजितदादांशी आणि मुख्यमंत्र्यांशी आणि devendra fadnavis परत एकदा मुंबईत आम्ही सगळं ह्या बाबतीतल्या चर्चा करून, आखणी करून मग पुढे येणार आहोत.
बापू, या puarndarच्या राजकीय तहामधून तुम्ही तालुक्याला काय मिळालं, मतदारसंघाला काय मिळालं हे सांगितलं, मग काय मिळणार आहे ते वैयक्तिक शिवतारे बापूंना काय मिळालं,
हा, विजय शिवतारेंना काय गरज नाही कशाचीच.
विधानसभेच्या काही
विजय शिवतारेंना एक मिनिट, कुठचाही शब्द मी ते त्यांनी सांगितलं मला माझ्या ह्या मागण्या आहेत, मी विधानसभा, अरे मी उभा अपक्ष राहून जिंकून येईल ना, मला काय अडचण येते.
काय मिळालं, शब्द काय मिळाला?
त्यामुळे विधानसभेचा विषय काढल्यावर मी थांबवलं. तुम्हाला जे काय बोलायचं आहे ते मला इथे या मीटिंगमध्ये नको, माझा अपमान आहे त्याच्यामध्ये की मला काहीतरी मागायला मी आलो म्हणून इथे मी स्पष्ट सांगितलं, माझ्या विधानसभेबद्दल तुम्हाला जी काय सॉफ्ट करणं बोलायचंय, काय करायचंय ते पालखी तळावर आपण सर्वांच्या समक्ष बोलावं, इथे त्याची चर्चा नाही.
तर आता थोपटेंना काय सांगणार आहात तुम्ही?
अनेक वर्षापासून तुम्ही म्हटले, गेले अनेक वर्ष.
थोपटे किंवा इतर मतदारसंघात जाऊन त्यांचे
आता थोपटे तर बरोबर आहेत ना, त्यांच्या बरोबर आहेत, महाविकास आघाडी बरोबर आहे,
तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांचा पाठिंबा मागितला होता,
आशीर्वाद घेतला, पण आता ह्या सगळ्या, हे बघा, राजकारणात अशा अनेक घडामोडी घडत असतात, तुम्हाला तडजोडी करावी लागतात.
त्यांना काय सांगणार आहात?
शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांना 23 किल्ले देऊन puarndarचा तह करावा लागला. इतिहासात 300 वर्ष प्रसिद्ध आहे. हा दुसरा तह आहे, चांगल्या हेतूने केलेला तह आहे, लोकांच्या हितासाठी केलेला तह आहे. त्यावेळेस सुद्धा महाराज बोलले की एक एक माणूस माझा एक एक किल्ल्यासारखा आहे आणि धडाधड माणसं पडतायत, ती थांबली पाहिजे म्हणून त्यांनी तह केला. आज सुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधात लढणारी महायुती, तिथे कोणालाही त्रास होऊ नये, कुठच्याही खासदाराला आमच्या त्रास होऊ नये, भाजपच्या खासदाराला त्रास होऊ नये, राष्ट्रवादीच्या खासदाराला त्रास होऊ नये, या हेतूने हा तडजोडीचा मार्ग मी स्वीकारला आपल्या सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या हितासाठी आणि नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्याची जी काही इच्छा वरिष्ठ नेत्यांची ती पूर्ण करण्यासाठी.
गेली अनेक वर्ष तुम्ही म्हणत होते की अजित पवार ही एक प्रवृत्ती आहे, प्रवृत्ती 2.5 तासामध्ये संपली.
नाही, 2.5 तासाची नाही हो, एक लक्षात घ्या, वाल्याचा वाल्मिकी झालाय ना, आपण इतिहासात पाहिलंय ना, कोणी माणसाला तुम्ही एवढा एक दोष द्यायचंच कारण नाही. तो जेव्हा चांगल्या वातावरणात येईल, सगळं होईल, त्यावेळेस कदाचित खूप बदल होईल. त्यामुळे निव्वळ तसंच बोलायचं का, वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. जेव्हा काही चुका त्यांच्या हातून घडल्या की ते त्यांनी क्लेश सुद्धा त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीजवळ जाऊन ते क्लेश काय ते हे सुद्धा केलं होतं, आत्मक्लेश केले होते. ठीक आहे, बोलताना काही माणसं, मी तसं जागाव आहे, थोडं बोलताना शब्द जातात इकडे तिकडे, पण याचा अर्थ माणूस बदलणारच नाही असं नाही. निश्चितपणे तसा बदल त्यांच्यामध्ये आहे, ते मला जाणवलेलं आहे.
puarndarचा स्वाभिमान यातून राखला गेला.
100% स्वाभिमान राखला जाईल. माझ्या लोकांचं हित आहे. मी लढून, मी तेच सांगतो ना, मी उद्या लढलो असतो, खासदार झालो असतो, काय देऊ शकलो असतो माझ्या लोकांना? मी पडलो असतो, सगळं झिरो झालं असतं, माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडून द्यावं लागलं, काय करू शकतो? तर सगळ्या दृष्टीने विचार करून जेव्हा एवढं मोठं अहित होत आहे राज्याच्या दृष्टीने, महायुतीच्या दृष्टीने, त्यावेळेस हा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण विचारांती अगदी चांगल्या प्रकारे विचार करून अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन आले होते जेव्हा मी लढाई लढायला उभारलो, त्यात आपल्या माध्यमातून त्या सर्व महाराष्ट्रातील अनेक नेते, काही काही रिटायर्ड IAS officers वगैरे हजारो लोकांचे मला फोन होते. मी आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा मनपूर्वक असं त्यांचा आभार मानतो की या लढाईमध्ये ताकद देण्यासाठी ते देखील उभे होते.
बाबा, तुम्ही आता माघारी घेताय, अजितदादांना पाठिंबा दिलाय, त्यांचा प्रचार करायला, पण तुम्ही त्यांचं जे
माघारी घ्यायला मी अजून फॉर्म कुठे भरलाय?
उमेदवारी माघारी घेताय किंवा बंड तुमचा शब्द आहे, तुम्ही त्यांचं इमेज जे डॅमेज केलेली होती, त्यांना विंचू म्हणलात, नीच म्हटलात, घमंडी म्हटलात आणि त्यांच्या पराभवाचं पण भाकीत केलं, त्यांचं हे जे इमेज तुम्ही डॅमेज केलेलं आहे आता.
बंड नाही, ते सगळं ते इमेज हे बघा, लोक खूप हे असतात हो. आता काही गोष्टी ती विश्लेषण अनेक लोक अनेकांना लावत असतात. जरी समजा ते झालं असेल तर त्याचं मी काय सांगितलं, माझ्या puarndarमध्ये 50,000 मताचं मताधिक्य मी अजित पवारांना देणार, आमचे सगळे कार्यकर्ते मिळून देणार.